बाकी okay. आज जिल्हास्तरीय शोध आणि बचाव पथकाचे जे एन डी आर एफची टीम आहे ते टीमच्या माध्यमातून खडकपूर्णा धरणामध्ये अवैधरित्या ज्या बोटी चालतात त्याच्यावर कारवाई करण्यासाठी शोध मोहीम करण्यात आली सकाळी दहा वाजता मोहीम सुरू केली सर्व पाहत पाहत येऊन इथं शिनगाव जहागीरच्या या भागांमध्ये आपण बघता की या ठिकाणी ही बोट आणि फायबर अशा प्रकारची ती बोट आहे त्याच्यामध्ये आतमध्ये गेलं तर तिथं त्यांनी धरणातली रेतीसुद्धा या ठिकाणी जमा केलेली आढळून आली त्या ठिकाणी तीन मजूर होते ते सदर मजूर झारखंडचे असल्याचे सांगतात त्यांना पोलीस स्टेशनला पाठवण्यात आलेलं आहे सध्या स्थितीत ही बोट बाहेर काढणे ही असक्य बाब आहे आणि अशीच जर बो बोट राहिली तर ती बोट पुन्हा वापर करतात त्याच्यामुळे आपल्याला जिलेटिनच्या सहाय्याने ही बोट उडवण्याची कारवाई करणं आवश्यक आहे तर ती प्रक्रिया आता आपण बघता कर करत आहोत आणि अशाच प्रकारची शोध मोहीम आपण करून ते सर्व बोटी नष्ट करण्याची कारवाई या ठिकाणी करत आहोत